वरवंड विरुद्ध इंदापूर चेअरमन यांनी लावलेली कुस्ती.
आता हाय तेवढ्याची, पण आता लावतात केवढ्याला काय माहिती.
चेअरमन निकाली कुस्ती झाली तरच इनाम दिला जाईल.
हा?
मत्रे सर यांनी लावलेली कुस्ती.
हा?
मत्रे सर यांनी लावलेली कुस्ती.
काय?
कुस्तीसाठी उशीर झाला तरी चालेल, लाईटीची व्यवस्था आहे. अंधारामध्ये चांगली कुस्ती होते, अंधारामध्ये देखील चांगली कुस्ती होते. फक्त बघणारे कुस्ती शौकीन आहेत ते पाटील. यादव भिगवण.
कशामुळे?
अरविंद नाणेकर भवानीनगर.
हिला एक काय काय माहिती.
3000 रुपयाची कुस्ती गजानन पगुणेर यांनी लावलेली आहे. कुस्ती झाली तर या 3000 रुपयाच्या कुस्तीसाठी गजानन पगुणारे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस दिलं जाईल. भूषण शिंदे यांनी लावलेली कुस्ती. मल्ल नाव सांगा आपलं. संताजी माने जिंकी, सुमित डोलफुरे भिगवण. 3000 रुपयाची कुस्ती भूषण. निकाली कुस्ती झाल्यानंतर 100 रुपयाचं पारितोषिक विठ्ठल मधने यांच्याकडून दिलं जाईल. अण्णा, लावलेल्या कुस्ती झाल्यानंतरच पुढची कुस्ती लावा. लावलेली कुस्ती निकाली होईपर्यंत मैदानामध्ये.
इकडे मोठी पोराला राहिले ते.
स्वामी चिंचोली ग्रामपंचायत सदस्य परशुराम माने यांचं देखील या ठिकाणी आगमन झाले आहे. या मेंबर, या वरती या मेंबर. पोलीस पाटील कुलदीपक निवारे खूप उशीर आले. या पाटील, वरती या. आता कसं मला आम्हाला द्यायला लागत वाटतं जरा भांडणं झाली तरी सदस्य पोलीस पाटील या ठिकाणी उपस्थित होता. अजिबात गोंधळ होणार नाही, काळजी करू नका. हा. अतिशय शांत आणि संयमी स्वामी चिंचोली गावचे पोलीस पाटील कुलदीपक निवारे उशीर का होईना पण या ठिकाणी उपस्थित राहिले. आवाज पोलीस पाटलापर्यंत पोहोचला, गोंधळ झाले आहे. पोलीस पाटलांनी दखल घेऊन या ठिकाणी लगेच पोलीस पाटील आलेले आहेत. अभिनंदन.